कधीकधी आपण एवढे व्यस्त होतो की आपल्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे लोक हळूहळू दूर जातात आणि त्यांची किंमत कळते ती फक्त त्यांना गमावल्यानंतरच. अशीच ही आजची आपली कथा आहे, आईचं पत्र. रात्रीचे 12 वाजले. आई एक नजर दाराकडे तर एक नजर घड्याळाकडे फिरवत होती. तितक्यात दाराची बेल वाजली. आई ताडकन उठून दार उघडायला गेली. दारात मुलगा प्रदीप व सून मेघा यांना बघून आईने लगेच प्रश्न केला, इतका वेळ कुठे होता? मी कधीची वाट बघते. आई, मी काही लहान नाही, माझी काळजी नको करत जाऊ, प्रदीप रागातच बोलला. अरे बाळा, आईसाठी मुलगा लहानच असतो. चल हातपाय धू, मी जेवायला घेते, दार लावत आई बोलतच होती. प्रदीप रूममध्ये जाता जाता बोलत होता, मी बाहेरून जेवण करून आलोय, तू झोपून घे आणि मलाही शांत झोपू दे, असे बोलत धाडकन दार लावतो. अरे मी तुझ्या आवडीची खीर बनवली आहे. आईचे बोलणे अर्धवटच राहते. अगं तुला एकदाच सांगितले ते कळत नाही का? मी जेवण करून आलो आहे, झोप बरं आता. पण आईला कशी झोप लागेल, तीही जेवायची थांबली होती. किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी पिली आणि तीही रूममध्ये निघून गेली. सकाळी प्रदीपला जाग आली. बघतो तर 9 वाजले होते. तसाच ताडकन उठला. शेजारी मेघा अजून झोपलीच होती. तो उठून हॉलमध्ये आला. तशी त्याची नजर लॅपटॉपजवळ असलेल्या चिठ्ठीवर गेली. कसली चिठ्ठी आहे म्हणून तो उघडून बघितलं तर काय आत लिहिले होते. प्रिय बाळा, तुला माझे पत्र बघून आश्चर्य वाटत असेल. एका घरात असून पत्र का लिहिले? बोलता नसते आले का? हो रे बाळा, बोलता आले असते, पण तुला वेळ नसतो. एखाद्या एक्सप्रेस सारखी गाडी स्टेशनवरून जाते तशी तुझी पण अवस्था असते. बरं ते जाऊ दे. काल तुझा वाढदिवस होता ना, त्यामुळे मी तुझ्या आवडीची खीर बनवली होती. विचार केला आज सर्व सोबतच जेवण करू, पण तू मित्रासोबत पार्टी करून आला तसा मला आनंदच झाला. विसरली होती, आता माझा प्रदीप मोठा झाला. अरे हो, विसरल्यावरून आठवण झाली, मी तुला मागे एक औषधाची चिठ्ठी दिली होती. मला ते औषध कुठेच मिळाले नाही. बघ तुला कुठे मिळत असेल तर आणून दे. प्रदीपला आठवले काही दिवसांपूर्वी आईने चिठ्ठी दिली. तसेच त्यांनी ऑफिसच्या बॅगमधून चिठ्ठी काढली व बघितले तर त्यात लिहिले होते, मला एक औषध हवे होते, मला मोल आहे ते विसरण्याचे. तसे त्याचे डोळे भरून आले. आई, मी खरंच चुकलो, असे बोलत आईच्या रूममध्ये गेला. आई, आज तू अजून का उठली नाही म्हणून आवाज देत होता, पण आई उठलीच नाही. ती कधी न उठण्यासाठी शांत अशी झोपली होती. आई, मी खरंच चुकलो गं, मला माफ कर म्हणून प्रदीप होक्षाबोक्षी रडू लागला. मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या आईला वेळीतच वेळ द्या, तिला समजून घ्या आणि आपल्या अशा छान छान कथांकरता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.